शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या पेपरची तयारी आता ऑलमोस्ट होत आली आहे. आता शेवटचे फार कमी दिवस राहिलेत, तर रिव्हिजन करताना सर्वात जास्त भर कोणत्या स्पेसिफिक टॉपिकवर दिला पाहिजे की कोणत्या बेस्ट ट्रिक वापरल्या पाहिजेत, ज्यामुळे गणित विषयाचा स्कोअरही वाढेल आणि टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित होईल आणि मार्क वाढवायला खूप हेल्प होईल. चला तर मग बघूया टॉपिक वाईज सर्वात जास्त रिव्हिजन आणि भर कोणत्या टॉपिकवरती दिला पाहिजे. टेटची एक्झाम जवळ आली आहे. बाकी सर्व विषयांचा आपला अभ्यास बऱ्यापैकी होत आलेला असतो, पण थोडीफार भीती असते ती गणिताची. तर आता या गणितासाठी आपल्या बऱ्यापैकी अभ्यास झाला, पण जर रिव्हिजन करायचे आहे तर सर्वात महत्त्वाचे टॉपिक कोणते की जे केलेच पाहिजे लास्ट लास्टला, तर याची रिव्हिजन झालीच पाहिजे, जेणेकरून आपले वीस मार्क तर फिक्स होतील. तर ते हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. सिम्प्लिफिकेशन म्हणजेच पदावली किंवा बॉडमस मेथडने जे आपण एक्झाम्पल सोडवतो ते जर क्लिअर असेल तर इथे आपल्याला चार ते पाच क्वेश्चन असतात. तसेच चलाची तुलना यावरती देखील आपल्याला चार ते पाच प्रश्न विचारले जातात. नंबर सिरीज म्हणजे संख्या मालिका जी असते त्या संख्या संख्या मालिकावरतीही चार ते पाच प्रश्न असतात. आणि याचबरोबर अजून एक महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे माहिती विश्लेषण, ज्यालाच आपण डी आय म्हणतो, त्यालाही चार किंवा पाच प्रश्न असतात. म्हणजे पाच चौक वीस, इथेच आपले वीस मार्क क्लिअर होतात. म्हणून हे जे चार टॉपिक आहेत हे फार महत्त्वाचे आहेत, हे आपल्याला सहज मार्क देऊन जातात आणि यासाठी थोडी रिव्हिजनची आवश्यकता असते. बाकीच्या विषयाचा आपला बऱ्यापैकी अभ्यास रिव्हिजननी होतो, पण गणित सोडवताना थोडं टाईम मॅनेजमेंट आणि रिव्हिजन असणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी हे स्पेसिफिक टॉपिक आपले व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण नेहमी यावरतीच प्रश्न विचारला जातो. I B P S पॅटर्ननी हे एक्झाम्पल सर्व येणार आहेत. पॅटर्न पेपर पॅटर्न हा I B P S आहे, त्यामुळे आपण I B P S कशा प्रकारे प्रश्न विचारतो तेव्हा किंवा त्याचा कल कसा आहे ते सर्व लक्षात घेऊन आपण हे टॉपिक करणं फार महत्त्वाचं आहे. आता या लास्टच्या थोड्या दिवसांमध्ये गणिताची रिव्हिजन जर व्यवस्थित केली आणि स्पेसिफिक मार्क देऊन जाणारे जर टॉपिक आपण हायलाईट करून तेच जर केले तर आपला स्कोरही वाढू शकतो. म्हणून आता गणिताचं करताना सर्वात पहिलं आपण हे बघितलं की वीस मार्क आपले इथे फिक्स आहेत, ते कुठले, तर हे टॉपिक आहेत, हे हे आपल्याला अगदी सहज इथे वीस मार्क देऊ शकतात. आता या टॉपिकसोबतच बाकीचे कोणते टॉपिक आपल्याला महत्त्वाचे आहेत, हे वीस मार्क आपल्याला या चार टॉपिकनी भेटतील. एक सिम्प्लिफिकेशन, दुसरी चलाची तुलना, तीन नंबर सिरीज आणि चार माहिती विश्लेषण. आता इथे झाले आपल्याला वीस मार्क, राहिलेले बाकीचे मार्क कशावरती भेटतील, तर जे टॉपिक आहे त्यानंतर सर्वात महत्त्वाचे हे चार टॉपिक तुम्ही केलेच पाहिजेत. त्यानंतर येते शेकडेवारी, नफा तोटा आणि व्याज, एक येतं सरळ व्याज आणि दुसरं चक्रवाढ व्याज. म्हणजे हे छोटे चार टॉपिक आहेत, या टॉपिकवरती देखील चार ते पाच प्रश्न असतात.
त्यानंतर अंतर काळ, अंतर काम वेग यावरती किंवा आपण त्या त्यातलेच सब टॉपिक म्हणू शकतो, रेल्वे व बोट प्रवाह यावरती एक प्रश्न हा हमखास असतो. त्यानंतर काळ व काम, नळ व टाकी यावरती देखील एक ते दोन प्रश्न असतात. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा अजून एक टॉपिक येतो तो म्हणजे गुणोत्तर प्रमाण. आता गुणोत्तर प्रमाण वरती देखील तीन ते चार प्रश्न विचारले जातात, पण गुणोत्तर प्रमाणमध्ये देखील अजून काही सब टॉपिक आहेत त्यावरती देखील प्रश्न येतो. जसं की गुणोत्तर प्रमाणमधलाच एक सब टॉपिक आपण म्हणू शकतो वयवारी आहे, दुसरा आहे भागीदारी, तिसरा आहे मिश्रणे. आता या वयवारीवरती देखील एक प्रश्न नेहमी विचारला जातो, भागीदारी आहे त्याच्यावरती एक प्रश्न विचारला जातो. आता मिश्रणे हा टॉपिक आहे, आपण यावरची एक्झाम्पल फार फार कमी बघतो, पण हा फार मोठा टॉपिक आहे, डीप टॉपिक आहे, यावरती देखील एक प्रश्न विचारला जातो. म्हणजे वयवारी एक, भागीदारी एक आणि मिश्रणे एक असे मिळून तीन मार्क हे आपण गुणोत्तर प्रमाण या टॉपिकवरती आपण म्हणू शकता की या सब टॉप सब हे तीन सब टॉपिक पकडून या गुणोत्तर प्रमाणावरती तीन प्रश्न विचारले जातात. आता हे तर सर्वात महत्त्वाचे टॉपिक आहेत, यासोबत राहिलेले मार्क कशावरती विचारले जातात तर सरासरी हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे, यावरती देखील एखादा प्रश्न येतो. तसेच भूमितीवरती देखील एखादा प्रश्न विचारला जातो. आणि लास्टचं म्हणजे अंकगणितीय श्रेणी यावरती देखील एक प्रश्न असतोच. पण आता गणिताचे टॉपिक तर एवढे आहेत, पण आपल्याला सर्व टॉपिक कव्हर करता आले पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाईम मॅनेज करून फास्ट उत्तर काढता आलं पाहिजे. यासाठी सर्वात पहिला, आता फार कमी दिवस राहिलेत एक्झामसाठी, तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ही तुम्ही लिस्ट लक्षात ठेवा आणि कोणते टॉपिकला जास्त वेटेज आहे त्या मार्क वेटेजनुसार तुम्ही टॉपिक करायला घ्या. सर्वात महत्त्वाचे तर हे टॉपिक आहेत जिथे अगदी पाच पाच मार्क विचारले जातात, हे करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या टॉपिकने तुम्हाला डायरेक्ट वीस मार्क भेटून जातील. त्यानंतर राहिलेले पाच मार्क तुम्हाला ह्या चार टॉपिकनं भेटेल, एक सरळ व्याज चक्रवाढ व्याज, दुसरं शेकडेवारी आणि एक नफा तोटा. या चार टॉपिकवरती चार ते पाच प्रश्न हमखास विचारले जाणार. रेल्वे हा टॉपिक देखील अतिशय सोपा आहे, तुम्हाला जर त्याच्या कन्सेप्ट समजल्या तर रेल्वे टॉपिक अगदी सहज उत्तर निघतं आणि कोणतंही सूत्र न वापरता देखील तुम्ही हे बट प्रवाह आणि रेल्वे दोन्हीही टॉपिक एक मार्क तुम्हाला देऊन जातात. तसंच सेम काळ काम न टाकी हे देखील कन्सेप्ट वाईज जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर हे टॉपिक देखील देखील मार्क देऊन जातात आपल्याला. आणि बाकीच्या विषयांचे कसं अभ्यास झालेला असतो, त्यामुळे जर स्कोरिंग तुम्हाला करायचं असेल तर गणित हा फार काय काय लोकांना गणित फारसं जमत नाही किंवा कोणाची फास्ट करताना मिस्टेक होते, टाईम मॅनेजमेंट होत नाही, त्यामुळं खरा स्कोर स्कोअर जर वाढ वाढतो तर गणितामुळे. त्यामुळे गणिताचा अभ्यास आणि रिव्हिजन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही अशा या टॉपिक वाईज तुम्हाला कोणते टॉपिक जास्त सोपे जातात किंवा अवघड जातात त्यानुसार तुम्ही रिव्हिजन करून अगदी हमखास या यामध्ये गणितामध्ये तुम्ही स्कोअर वाढवू शकता. आणि तुमचा ओव्हरऑल जर स्को स्कोअर फक्त ह्या गणितामुळे वाढणार असेल तर त्यापेक्षा अजून चांगलं काय. त्यामुळे अजून थोडे दिवस देखील आहेत बाकी, तर हे रिव्हिजन करून तुम्ही या टॉपिक वाईज नक्की तुमचा अभ्यास वाढवू शकता आणि स्कोअर वाढवायला देखील तुम्हाला यामुळे मदत होईल.